सरस्वती अर्जुन धडे ह्या आपल्या समोर बाबासाहेबांचं एक गाणं, बरोबर ना, बाबासाहेबांचं गाणं सादर करतील. तुम्ही सर्वांनी जोरदार टाळ्या वाजवायच्या ताईसाठी. या वयामध्ये सुद्धा त्यांना वाटतं की मी सुद्धा जयंती साजरी केली पाहिजे.
जय भीम.
जय भीम.
मला लिहिता वाचता येत नाही. कायम ताईंचा कार्यक्रम दररोज बघते मी, दिवसा बी रात्रीचं बी. काय मला आठवण झाली की ताईंचा कार्यक्रम बघते. लई वर्षापासून माझी इच्छा होती ताईंचा टेज मला कुठं सापडल, तेव्हा का बॅग तिथं आहे. किर्लोस्कर वाडीवरून आले मी, सोलापूर जिल्हा आणि माढा तालुका. मी अंजनगाव उमाटे माझं गाव आहे.
क्या बात.
बहीण बहीण इथं कात्रजला राहते आणि येता येता इष्टीतनं उतरताना ताईशने बघितलं, तिथं उतरून इथं आले. मला एक गाणं म्हणायची इच्छा जरी चुकलं असेल तर उदाहरण अंतकरणाने क्षमा असावी.
वा वा वा. कात्रजची बहीण कोण आहे, त्यांचं नाव सांगा.
नागरबाई थोरात,
वा वा, नागरबाई थोरात.
बुंज पिपरीची.
थोरातांनी हजार रुपये धम्मदान इथं आणून द्या.
बरोबर बरोबर. थोरात कोण आहे हात वर करा. थोरात थोरात कोण आहे हात वर करा. आहेत ना थोरात? हजार रुपये आणा जोरात. धन्यवाद.
स्वतः रचलेला आहे, लिहिता वाचता येत नाही. आपल्या शब्दाला शब्द जोडून आपली कशी तरी म्हणले, माफ करा चुकलं असलं तर, कारण एवढ्या मोठ्या टेजवर मला यायचीच अपेक्षा होती, दुसरं काहीच नाही.
बाबासाहेबांचं रक्त आहे, खवळल्याशिवाय राहत नाही. गाण्याची सुरुवात करा.
भीमाईचा भीमाईचा ताना, रमाईचा शाना,
आ,
माया ममतेचा धागा जोडतो जोडतो, न्यायासाठी भीमराया लढतो लढतो, न्यायासाठी भीमराया लढतो लढतो, न्यायासाठी भीमराया लढतो,
आ, न्यायासाठी भीमराया लढतो लढतो, न्यायासाठी भीमराया लढतो लढतो, न्यायासाठी भीमराया लढतो.
लढतो न्यायासाठी. भीमाईचा ताना, भीमाईचा ताना, रमाईचा शाना, माया ममतेचा धागा जोडतो जोडतो, न्यायासाठी भीमराया लढतो लढतो, न्यायासाठी भीमराया लढतो लढतो, न्यायासाठी भीमराया लढतो लढतो.
जोडतो राया लढतो न्यायासाठी भीमराया लढतो लढतो, न्यायासाठी भीमराया लढतो लढतो, न्यायासाठी भीमराया लढतो.
तुरु तुरु धावतो हा, लुटू लुटू पळतो, तुरु तुरु धावतो हा, लुटू लुटू पळतो, भीमाईचा जीव कसा ओढतो ओढतो, न्यायासाठी भीमराया लढतो, न्यायासाठी भीमराया लढतो लढतो, न्यायासाठी भीमराया लढतो.
आहा, लढतो लढतो लढतो, न्यायासाठी भीमराया लढतो लढतो, न्यायासाठी भीमराया लढतो लढतो, न्यायासाठी भीमराया लढतो.
लहानाचा मोठा झाला शाळेला गेला, लहानाचा मोठा झाला शाळेला गेला, शाळेत नाही बसू दिला हाकलून दिला, शाळेत नाही बसू दिला हाकलून दिला, आणि खिडकीतून भीमा अक्षर काढतो काढतो, न्यायासाठी भीमराया लढतो लढतो, न्यायासाठी भीमराया लढतो लढतो, न्यायासाठी भीमराया लढतो.
क्या बात! लढतो न्यायासाठी भीमराया लढतो लढतो, न्यायासाठी भीमा माझा लढतो लढतो, न्यायासाठी भीमराया लढतो.
भीमाईचा ताना, भीमाईचा ताना, रमाईचा शाना, माया ममतेचा धागा जोडतो जोडतो, न्यायासाठी भीमराया
ओहो, लढतो लढतो, न्यायासाठी भीमराया लढतो लढतो, न्यायासाठी भीमराया, ए न्यायासाठी भीमा माझा लढतो
भीमराया भीमराया लढतो.
बाबासाहेबांच्या न्यायासाठी सागवे आणि संभोरीकडून शंभर रुपये.
लढतो, न्यायासाठी भीमा माझा लढतो लढतो, न्यायासाठी भीमा माझा लढतो.
धन्यवाद. जय भीम.
धन्यवाद धन्यवाद. नाही, तुम्हालाच राहू द्या,
इंगळे साहेब या ना स्टेजवर. एकच गा, फक्त एक मुकडा.
असू द्या, तुम्हालाच असू द्या. तुमची इच्छा तुम्हीच पूर्ण केली, आम्ही कुणी नाही.
माझे मित्र इंगळे साहेब.
हाय का नाही?